आणि शकुनी प्लस सर्व बघा तिथं आपल्याला बघायला भेटतात श्रीकृष्ण. भीष्म पितामहा, स्टोरी ऑफ कुंभकर्ण, कुंभकर्णाची स्टोरी आहे ती. अमृत भेटतं, सुग्रीवाचं युद्ध असते. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा होस्ट मावळा या चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता आपण आज नवीन ब्लॉग चालू करणार आहोत, पुणे भटकंती. सो आज त्याचा पहिला दिवस आहे. आज आपण निळकंठेश्वर म्हणजे डौंजे या गावापाशी असणारा ह्या निळकंठेश्वरच्या मंदिराला भेट देतोय. या मंदिराचा इतिहास म्हणजे सर्जे मामा म्हणजे ते वनरक्षक आणि शिवभक्त होते. सो एक दिवशी त्यांच्या स्वप्नामध्ये आपले शिवशंकर येतात आणि त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देतात की निळकंठेश्वर या डोंगरावरती एक शिवलिंग आणि नंदीच्या मूर्ती मातीमध्ये दबलेली आहे. सो त्यांना दृष्टांत भेटल्यावरती ते पुन्हा बघायला जातात, तर तसंच घडतं, त्यांना तिथे शिवपिंड आणि नंदी महाराजांची मूर्ती भेटते. मग त्याचं ते ह्याच निळकंठेश्वर डोंगरावरती त्यांना विराजमान करतात आणि तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे एकसष्ट ते बासष्टमध्ये या निळकंठेश्वर डोंगरावरती त्यांचं स्था स्थापन करतात त्यांना.
वीस ते पंचवीस मिनिटाच्या चढाईनंतर आपण मंदिराच्या मुख्य द्वारापाशी पोचतो. इथेच आपल्याला हनुमानाची निद्रा अवस्थेत प्रतिमा बघायला भेटते. इथून पुढे गेलो असता
आणि थोडं पुढं गेलो की आपल्याला हे द्रौपदी वस्त्रहरण याची पूर्ण चित्रकट बघायला भेटतो. हे बघा, बघू शकतो आपण सर्व प्रकारे. तर हे दिसत आहेत ते पांडव आहेत आणि शकुनी प्लस सर्व बघा तिथं आपल्याला बघायला भेटतात श्रीकृष्ण.
इथे आपल्याला वाल्मिकीची कथा ही बघायला भेटते. पुढे गेलो असता आपल्याला हे पूर्ण देव बघायला भेटतात. पुढे आपल्याला अशोक वाटिकेमधलं जे सीता तिथे राहत होती तिथलं हे पूर्ण दृश्य बघायला भेटतं.
आणि
हे बघा, तुम्ही बघू शकता. पुढे आपल्याला नवनाथ हे इथे बघायला भेटतात. हे आपल्याला ऋषीमुनी बघायला भेटतात.
तुकारामाचा आशीर्वाद घेताना महाराजांचा फोटो प्लस हे बघू शकतो आपण इथे अष्टविनायक बघायला भेटतं आणि शिवांच्या जटेतून गंगेचं विसर्जन होताना विसर्जित होताना बघू शकतो आपण. आणि नंदी बघायला भेटतो आपल्याला.
स्टोरी ऑफ कुंभकर्ण, कुंभकर्णाची स्टोरी आहे ती. जेव्हा रामाचं आणि रावणाचं व चालू युद्ध चालू असतं तेव्हा त्या रावणाचे खूप योद्धा धारातीर्थ पडतात. तेव्हा कुंभकर्णाला उठवण्यासाठी किंवा कुंभकर्णाला युद्धामध्ये पाठवण्यासाठी कुंभकर्णाला उठवायचा प्रयत्न करत असणाऱ्या त्यांच्या सैन्याचा. आता आपण आतमध्ये आलो असता पहिलंच आपल्याला हे बघा, हे बघू शकतो. आता हे जे म्हणू शकतो भीष्म पितामहा जेव्हा बाणांवरती झालेला असतो तेव्हाच ही स्टोरी आहे. ही ब्रह्मा विष्णू महेश बारीक असतानाचे, म्हणजे बारीक केल्यावरती त्यांचं. तर हा पुढचा जो आहे, जेव्हा आहे ना अमृत भेटतं तेव्हा तुम्ही बघू शकता ह्या बाजूला आहे ना राक्षस कुळे आणि ह्या बाजूला देव आहेत. आणि जी अप्सरा म्हणतो आपण, तर ती अप्सरा सगळ्यांना आहे ना अमृत देते. आणि हा जो मध्ये दिसतोय तो I think राहू असणार आहे. सागर मंथन बघायला भेटतं. तर सागर मंथनामध्ये जो खाली दिसतोय तो कश्यप अवतार, म्हणजे विष्णूने जो कश्यप अवतार घेतला होता तोच हा कश्यप अवतार. आणि विष पितानी आपण शिवशंकराला बघू शकतो. हे शिवशंकर पण बॅक साईडला असे पॉईंट दिसत आहे. आता हे सगळे सगळे वेगवेगळे, हे बाली आणि सुग्रीवाचं युद्ध असते तेव्हा काय करतात.
आपले पुतळे बघून झाल्यावरती आपण मंदिराकडे जाऊया. तर बघू शकतो आपण मंदिराकडे जाण्यासाठी पण रस्ता अप्रतिम आहे. आणि इथून आतमध्ये जरी गेलो आपण तर आपल्याला खूप वेगवेगळे अजूनही पुतळे बघायला भेटतात. तर इथून आपण पण पुढे गेलो असता सर्जेमामाचं प्रतिमा आणि तिथेच गाभारामध्ये आपण दर्शन करून बाहेर येऊया.